लग्न म्हणजे दोन जीवांचे पवित्र बंधन. पण कधीकधी काही कारणास्तव हे बंधन तुटते. अशा कठीण काळात एकटेपणाची जाणीव मनाला खोलवर भिडते. पण चिंता नको, आपुलकी विवाह संस्था तुमच्यासाठीच आहे. अध्यक्ष राजेंद्र खिरिड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फक्त नव्या जीवनसाथीचा शोधच घेत नाही, तर नवीन सुरुवात करण्यासाठी मनाला बळ देखील देतो. आमच्या संस्थेचा उद्देश आहे प्रत्येक व्यक्तीला योग्य साथीदार शोधण्यास मदत करणे. घटस्फोटानंतरचे जीवन संपत नाही, तर एका नवीन प्रवासाला सुरुवात होते. आपुलकी विवाह संस्था फक्त पुनर्विवाहाची संधीच देत नाही, तर विश्वास, आदर आणि नवीन आशेचा नवा मार्ग दाखवते. आम्ही विवाह इच्छुकांचे समुपदेशन, व्यक्तिमत्व विकास आणि समजुतीच्या आधारावर योग्य जोडीदार शोधून देतो. नव्या नात्याला नव्या आशेने सुरुवात करणे हेच आमचे ध्येय आहे. प्रत्येकाला पुन्हा हसण्याचा, जगण्याचा, प्रेम करण्याचा अधिकार आहे. तुमच्या नव्या प्रवासाला आपुलकी विवाह संस्थेचा हातभार द्या. संपर्क साधा आजच, कारण प्रत्येकाला प्रेमाची दुसरी संधी मिळायलाच हवी. आपुलकी विवाह संस्था, नवा प्रवास नव्या स्वप्नांसाठी.